नमस्कार, मी डॉक्टर हेमंत इंगळे, आरोग्यधाम हॉस्पिटल पंचकर्म व क्षारसूत्र centre, Nanded, Govardhan Ghat road, Borban, doctor N Bhaskar हॉस्पिटलच्या शेजारी येथे मागील 10 वर्षापासून आमचे हॉस्पिटल चालू आहे. आज आमचे मित्र मिस्टर अमोल भोपळे यांच्या माध्यमातून Maharashtra Health Platform ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आज तुमच्या भेटीसाठी पंचकर्म या विषयावरती माहिती देण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण आत्ताच कोविडच्या धकाधकीच्या जीवनामधून बाहेर आलो आहे आणि उघडलेलं लॉकडाऊन याचा कुठेही त्यांनी वेळ न दवडता MHP चॅनलने अतिशय उत्कृष्ट असं काम करून लोकांच्या मदतीसाठी, लोकांना आरोग्यविषयक जनजागृतीसाठी आणि त्याच्यामधून त्यांना आरोग्याची जनजागृती करून पंचकर्म विषयाच्या माध्यमातून लोकांना कसं आरोग्य मिळवून द्यायचं ह्यासाठी ते आज माझ्याकडे आलेले आहेत. तर मी आज त्यांना पंचकर्म या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे. तर मित्रांनो, पंचकर्म म्हणजे काय आपल्याला पूर्वी माहीतच नाही. पंचकर्म म्हणजे काय? पंचकर्म म्हणजे एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. पंचकर्म म्हणजे जसं गाडीची सर्व्हिसिंग, जसं बॉडीची सर्व्हिसिंग म्हणजेच पंचकर्म होय. आपण साधारणतः 50,000, 1 लाख, 2 लाखाच्या गाडीची न चुकता महिना 2 महिन्याला बरोबर सर्व्हिसिंग करतो, पण आपल्या शरीराची सर्व्हिसिंग कुठं करत नाही किंवा कधी किंवा करण्याचा आपल्याला विचार पण डोक्यात येत नाही, किंवा आला तरी विचार मग पंचकर्म काय विषय याविषयी माहितीच नसते. ह्यासाठी मग पंचकर्म म्हणजे काय? ते पंचकर्म म्हणजे पाच कर्म, त्यामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण या 5 कर्मांना मिळून पंचकर्म म्हणतात. आणि हे पंचकर्मातले पाचही कर्म प्रत्येक व्यक्तीला एकदाच करण्याची गरज नसते. पंचकर्मामध्ये 5 कर्म करणं म्हणजेच जवळच्या वैद्याकडून किंवा डॉक्टराकडून किंवा हॉस्पिटलमध्ये जाऊन आपल्या शरीराची नाडी परीक्षण करून प्रकृती कुठली आहे हे मुळात समजून घेणं गरजेचं आहे, किंवा आपल्या शरीरामध्ये कुठला दोषाचा आजार आहे यानुसार आपल्याला ते पंचकर्म ठरवलं जातं. आता साधारणतः सध्याला सांगतो, पंचकर्माचा फायदा जो आहे तो सध्याला वमन म्हणजे काय? वमन म्हणजे शरीरात वाढलेला कफदोष ऊर्ध्व मार्गाने म्हणजे उलटीद्वारे शरीरातून बाहेर काढणे. पण खरंच ही उलटी आहे का हो?
नुसती आपली साधारण उलटी झाली म्हणजे आम्हाला त्रास होतो डॉक्टर साहेब, आपण वमनामुळे काय असं त्रास होईल म्हणून लोक बरेच घाबरून जातात आणि वमन करत नाहीत. वमन म्हणजे काय तसं नाही, तर वमनाच्यासाठी 7 दिवसाचा पूर्णतः सुरुवातीला प्री प्लॅटफॉर्म तयार केला जातो. त्यामध्ये विविध औषधी आम्ही 7 दिवस पाजवतो, शरीराला रुग्णाला वाढत्या प्रमाणात पाजवतो, 50 ml, 100 ml, 150 ml, 200 ml पर्यंत औषधी पाजवतो. आणि त्याच्यानंतर एक 5 दिवस त्याला तुमच्या शरीराचा पूर्ण जे हातामध्ये, पायामध्ये किंवा सगळीकडचे दोष आहेत ते आम्ही पहिले पोटामध्ये आणतो. पोटामध्ये आणून त्याला मग 7व्या दिवशी आम्ही विविध औषधी, काळे तेलं पाजवून त्याला त्या दिवशी उलटी करून देतो. ह्या उलटीमुळे तुमच्या शरीर तुम्हाला थकवा येणे किंवा शरीरात अंधारी येणे, चक्कर येणे असे प्रॉब्लेम होत नाहीत. हे उलटी आणि वमन हे दोन्ही पूर्णतः विरुद्ध आहे. उलटीमध्ये शरीराची रुक्षता वाढते, वमनामुळे शरीराची रुक्षता वाढत नाही. वमनामध्ये दोष बाहेर काढण्यासाठी आपल्याला विविध औषधी सोबत दिले असतात, त्यामुळे बाहेरून गेलेल्या औषधासोबत दोष मिक्स होऊन आत येतात. आणि हा कर्म मुख्यतः जुनाट सर्दी, कफ, खोकला, अजीर्ण, आम्लपित्त, त्याच्यानंतर महिलांना स्त्रियांचे पाळीचे आजार, मूल न होणे, ह्या सर्व आजारां, थायरॉईड अशा बरेच आजारामध्ये, ETC आजारामध्ये डॉक्टर वैद्याच्या सल्ल्यानुसार आपण वमन कर्म करू शकतो. दुसरा आहे पंचकर्मातला दुसरा कर्म म्हणजे विरेचन कर्म. विरेचन कर्म म्हणजे अधोमार्गाने शरीरात वाढलेले दोष बाहेर काढणे. विरेचन हे साधारणतः पित्त या दोषावरती चालणारी पित्त दोषावरची ट्रीटमेंट आहे. पित्त वाढलेले, शरीरात वाढलेले पित्त खालच्या मार्गाने काढून टाकणे, ह्यालाच म्हणजे थोडक्यात जुलाब लावणे, शास्त्रोक्त जुलाब लावणे होय. मग त्यासाठी पण असे 7 दिवसाचा कोर्स असतो. 7 दिवसाच्या कोर्समध्ये सुरुवातीला शरीरात वेगवेगळे औषधी देऊन शरीराला तयार केलं जातं आणि 7व्या दिवशी साधारणतः किंवा 8व्या दिवशी जसंही नाडी परीक्षणानुसार दोष वाढतील, दोष कमी होतील, डॉक्टरांच्या किंवा वैद्याच्या सल्ल्यानुसार हे त्या दिवशी एक आम्ही दवाखान्यात ॲडमिट करून तुम्हाला एक औषधी पाजून दोष पूर्णतः जुलाबाद्वारे साधारणतः 8 दोष, 10 जुलाब, 15 जुलाब, 20 जुलाबापर्यंत जुलाबाची संख्या होऊ शकते. त्यामध्ये लघुशुद्धी, मध्यम शुद्धी, उत्तम शुद्धी ही औषधी परिक्रमा असते, ह्याला विरेचन म्हणतात. साधारणतः हे शरीरात वातावरणामध्ये दोष वाढलेले असते ते शरद ऋतूमध्ये, ऑक्टोबर हीटमध्ये विरेचन साधारणतः ऑक्टोबर हीटमध्ये केले जातं. हा तिसरा प्रकार जो आहे ते पंचकर्मामधला बस्ती चिकित्सा. बस्ती चिकित्सा म्हणजे शरीरात स्वच्छच्या मार्गाद्वारे म्हणजेच गुदमार्गाद्वारे विविध नळीच्या साह्याने विविध विविध असे तेल, काढे, ayurvedic औषधी आतड्यापर्यंत पोहोचवणे, त्यालाच बस्ती असे म्हणतात. थोडक्यात मॉडर्न सायन्समध्ये जे आता सांगतात इनिमा जे म्हणतात, पण इनिमा आणि बस्ती ह्या दोन्हीमध्ये फार अंतर आहे. इनिमा जो आहे सध्याला लोक गरम पाण्याचे इनिमा घेतात किंवा दुसऱ्या पोट साफ होणारे इनिमा असतात, हे फक्त पोट साफ होण्यासाठी ट्रीटमेंट आहे. पण हा इनिमाचा कन्सेप्ट जो आहे 2500 वर्षापूर्वी सांगितलेला आहे, तो कोर्स म्हणजे विविध औषधं पोहोचवण्याचा मार्ग आहे आणि ते औषधी आतड्यावरती काम करून, तुमच्या रेक्टममध्ये काम करून शरीरात वाढलेले मलदोष, वातदोष, कफदोष आणि पित्तदोष ह्या सर्व दोषांचे सुद्धा निर्हरण करतात. आत्ताच मॉडर्न सायन्सनुसार किंवा डिस्कवरी चॅनलवर तुम्ही पाहिला असाल कधी, तर शरीरातला सगळ्यात जो काही ॲक्सेप्टिव्ह भाग आहे ते सगळ्यात जास्त गुदमार्गातून शोषला जातो. पाण्याचं प्रमाण आहे, व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, त्यामुळे जास्त गुदमार्गाने ॲब्झॉर्प्शन असतं. त्यामुळे तो पोटातून औषधं न घेता बस्तीच्या मार्गाने दिलेल्या औषधी शरीरात अतिशय उत्तमरित्या लागू होतात आणि औषधामुळे आपला जो काही शरीरावर परिणाम होणार आहे तो अतिशय उत्तम परिणाम होतो. म्हणून बस्ती ही अर्धी चिकित्सा आयुर्वेदात सांगितलेली आहे. आता यापुढे पंचकर्मातलं चौथं कर्म म्हणजे नस्यकर्म. नस्यकर्म म्हणजे ऊर्ध्वजत्रुगत आजारासाठी सांगितले. ऊर्ध्वजत्रुगत म्हणजे नाकाद्वारे औषधी मेंदूपर्यंत पोहोचवणे, यालाच नस्य असे म्हणतात. कारण नाकात टाकलेले डायरेक्ट औषधी मेंदूला लागू होतात. हा आता कुठंतरी मॉडर्न सायन्स मानायला चालू करतोय. जसं की आता जर पोस्ट कोविडमध्ये म्युकर मायकोसिस हा आजार झाला की बाबा नाकात कोरोना झाल्यानंतर मग तुमच्या मेंदूपर्यंत आजार जाऊ शकतो, हे पूर्वीच चरकाचार्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ऊर्ध्वजत्रुगत आजारामध्ये अगोदरच नस्य नावाचं ट्रीटमेंट सांगितलेलं आहे. जसं की डोकेदुखी आहे, सर्दी आहे, त्याच्यानंतर केस गळणे आहे, कानाचा आवाज न येणं आहे, अशा बऱ्याच ऊर्ध्वजत्रुगत आजारामध्ये नस्य हे ट्रीटमेंट सांगितलेले आहे. नसाचे आजार आहेत, ह्या प्रत्येक आजारामध्ये नाकाद्वारे औषधी टाकणं, हा पण 7 दिवसाचा कोर्स असतो. असाच 7 दिवसाच्या कोर्समध्ये मग आपण साधारणतः विविध वेगवेगळे चेहऱ्याची पूर्ण मसाज करून घेतो. त्याच्यानंतर हा जो आहे एक स्टीम दिलं जातं, म्हणजे आपले इथले पोर्स आहेत ते ओपन होतील. ओपन झाल्यानंतर नाकात जे आपण औषधी टाकतो ते डायरेक्टली आपल्या मेंदूपर्यंत किंवा आपला जिथं लागू करायचं आहे त्या पार्टपर्यंत पोहोचले जातील. यालाच आपण नस्यकर्म म्हणतो. पंचकर्मातला चौथा भाग. पंचकर्मातला पाचवा आणि शेवटचा भाग म्हणजे रक्तमोक्षण. शरीरात वाढलेला रक्तदोष आपल्याला बाहेर काढायचा आहे. मग त्याच्यात आयुर्वेदात सांगितलेले वेगवेगळे प्रकार आहेत.
शृंग, आलाबू आणि जलोका आणि प्रच्छान कर्म हे रक्तमोक्षण करण्याचे चार प्रकार आहेत. म्हणजे आपण साधारणतः एक तुंबडी लावणे म्हणत होतो पूर्वी, हे तुंबडी लावून त्या ठिकाणी रक्त काढणे. मग शरीरात जे काही रक्तदोषामुळे झालेले व्याधी आहेत ते व्याधी तुम्हाला बाहेर निघून जातील. दुसरा प्रकार त्यातला जो आहे ते जळूचा प्रकार असतो. लीच, ज्याला इंग्लिशमध्ये लीच नावाचा प्राणी असतो. तुमच्या शरीरात वाढलेला कुठलाही खराब रक्ताचं पोहात रूपांतर होत असेल किंवा रक्तजन्य आजार होत असतील तर त्याला ते बाहेर काढून टाकण्यासाठी तो प्राणी असतो. तो प्राणी पूर्णतः रक्त शोषून घेतो आणि शरीरात पूर्णतः रक्ताचे विजार किंवा लोकल स्थानिक लेवलवरती सुद्धा ते आजार एकदम इन्स्टंटली, जे आपण आयुर्वेदात उशिरा ट्रीटमेंट म्हणतो, वेळ लागतो म्हणतो, ते वेळ न लागता दौडता अतिशय अत्यायिक अवस्थेमध्ये सुद्धा जलोका काम करतात आणि लवकर फरक पडतो. आता बऱ्याच जलोका एक साधारणतः आता आम्ही हजारो रुग्ण आतापर्यंत पाहिलो की जलोका जर साधारणतः एखादा साधा फोड आला गरमीचा तर अँटीबायोटिक घेऊन फोड सबसाईड होणार, किती दिवस फायब्रोसिस होणार, त्या ठिकाणी गाठ राहणार. पण त्या ठिकाणी पू होण्याच्या अगोदर जर आपण जळू लावलो त्या ठिकाणी तर रक्त अतिशय पटकन शोषून घेतो आणि पू होणारा रक्त तिथून निघून जातो आणि आजार तुम्हाला इन्स्टंटली पेन थांबून जातो. हे अतिशय पाच पंचकर्मातलं पाचवं कर्म आहे. असेच पाच कर्म हे पाच ऋतूनुसार करायचे असतात किंवा तुमच्या आजारानुसार करायचे असतात. पंचकर्मातलं आता साधारणतः मी थोडक्यात सांगतो. पंचकर्मातलं वमन हे प्रोसेस जे आपण करायचे असते साधारणतः फेब्रुवारी ते मार्चमध्ये वसंत ऋतू जेव्हा तयार होतो तेव्हा वसंत ऋतूमध्ये करायचं असतं. मग त्या वेळेत कफ पण वाढलेला असतो शरीरात पण आणि वातावरणात, त्यामुळे वमन फेब्रुवारी मार्चमध्ये. विरेचन जे आहे ते ऑक्टोबर हीट जे म्हणतो, शरीरात आपल्या हीट वाढलेली असते, जसं वातावरणात पण हीट वाढलेली असते, त्यावेळी ऑक्टोबर हीटला विरेचन नावाचं ट्रीटमेंट करायचं असतं. बस्ती जे आहे ते जून जुलै पावसाळ्यामध्ये वर्षा ऋतूमध्ये विरेचन करायचं असतं. त्याच्यानंतर नस्य आणि हे असेच जेव्हा शरीरात व्याधी वाढतात, रक्ताचे व्याधी वाढतात तेव्हा वाढत असतात. हे सर्व जरी आजार आम्ही पंचकर्म सांगितलं की ऋतूनुसार करायचं असतील ते स्वस्थ व्यक्तीने स्वस्थ राहण्यासाठी करायचं असतं. पण ज्या लोकांना आजार आहेत त्या आजाराने डॉक्टरांनी तुम्हाला ठरवून कधीही कुठल्याही ऋतूमध्ये करू शकतात त्या आजारावरती बरे करण्यासाठी. प्रत्येक कर्म झाल्यानंतर आपणासाठी एक रसायन नावाची औषधी असते. म्हणजे शरीरात आपण पंचकर्म जेव्हा केलो तेव्हा शरीरातले दोष निघून जातात, शरीर प्रिपेअर राहतं. हा त्याला रसायन म्हणजे थोडक्यात सेल्युलर लेवलवर काम करण्यासाठी सुवर्ण भस्म, रौप्य भस्म, हिरक भस्म असे मायक्रो न्यूट्रिएंट असणारे, नॅनो पार्टिकल असणारे औषधी जे आहेत ते आपल्या शरीरात शोषून जातात आणि सेल रेज्युव्हिनेशनचं काम करतात. म्हणजे जुन्या सेल मृत होतील, नवीन सेल तयार होणे, त्यालाच रसायन चिकित्सा म्हणतो. साधारणतः आपल्या जे जुने सेल मेल्यानंतर नवीन सेल जसेही तयार होतील तेव्हा तिथे फ्रेश होईल, तसंच जसं मनाचे म्हणजे माइंडचे सुद्धा न्यूरॉन्स त्याचे फ्रेश होतील आणि त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरती, तुमच्या वयावरती, तुमच्या दिसण्यावरती, आणि तुमच्या उत्साहामध्ये सगळीकडे परिणाम दिसून येतो. त्यामुळे रसायन औषधी एक सेवन करायचं, कारण बरेच लोक पंचकर्म करतात आणि पंचकर्मानंतर डॉक्टर साहेब रसायन औषधी फार महाग आहे, त्यामुळे आम्ही नाही घेऊ शकत, मग त्याचा काय फायदा होईल का? त्याच्यामुळे पंचकर्माचे फायदे कमी होतील उलट. ते तसं नसेल तर डॉक्टरांना सांगायचं, बाबा आम्हाला पंचकर्माचे रसायन घ्यायचं आहे. साधे रसायन पण आहेत. आता च्यवनप्राश सगळ्यात फेमस रसायन रसायन औषध आहे, ब्रह्मरसायन अतिशय उत्तम कॅन्सरसारख्या आजारामध्ये सुद्धा काम करतो. फार उत्तम असे रसायन औषधीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, कमी खर्चामध्ये करता येतील आणि ज्याला आवश्यक आहे त्याला जास्ती पण करता येतील. हा झाला पंचकर्माचा पूर्णतः माहितीचा भाग. आता ह्याशिवाय पंचकर्मात दोष साधारणतः कोष्टात सुरुवातीला साधारण कोष्टात आणणे, 7 दिवसाचे प्रत्येक कर्म हे 7 दिवसाचं असतं. 7 दिवसामध्ये तो एक कर्म होऊन जातं आणि त्यानुसार वात पित्त कफ दोषाचं बॅलन्स करणं म्हणजेच पंचकर्म होय. अशाच प्रकारे आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येतोय. त्यासाठी तुम्ही Maharashtra Health Planet ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा. असेच आम्ही तुमच्या भेटीसाठी नवीन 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 विषयावरती व्हिडिओ आणि मार्गदर्शनपर माहिती सांगू. त्याबद्दल धन्यवाद.